नमस्कार मित्रांनो, आपण या ठिकाणी दोन अंकी संख्येचा वर्ग झटकन कशा पद्धतीने करायचा आहे तो बघत आहे. याची एक ट्रिक आहे. सुरुवातीला बघा, <clears throat> दोन अंकी संख्येचा वर्ग करत असताना आपल्याला सुरुवातीला हे चार, हे सात आणि ह्या दोन, या दोन्हीचा गुणा तिन्हीचा गुणाकार करायचा आहे. चार, सात आणि दोन. चार गुणवले सात गुणवले दोन किती होतात? तर बघा, चार सत्ते अठ्ठावीस आणि अठ्ठावीस आणि हे दोन पुढलं अठ्ठावीस दोन्ही छप्पन. हे आपलं फायनल उत्तर नाही. आता बघा पुढे काय करायचं. ह्या चारचा वर्ग किती होता? सोळा. ह्या सातचा वर्ग एकोणपन्नास. मग हे फायनल उत्तर आहे का? नाही. आता बघा, हे जे आपले छप्पन जे आलेलं आहे, हे छप्पन यामध्ये मिसळायचं आहे. पण कशा पद्धतीने मिसळायचं तिची एक ट्रिक आहे. एकक स्थानची जी संख्या आहे ती संख्या सोडून छप्पन आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे आणि ह्यांची बेरीज करायची आहे. हे जे नऊ आहे हे नऊ आहे असं खाली, सहा चार दहा, हातचे आले एक, सहा पाच.